महाराष्ट्रात भाजपला एक चूक पडली सर्वात महागात. या चुकीमुळे भाजपचं महाराष्ट्रात टेन्शन वाढून सत्तेतून भाजपा पायउतार. सर्वात मोठा खुलासा, नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे? महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका पार झाल्या. शिवसेना आणि महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आता मात्र भाजपच्या अंतर्गत सर्वेतून सर्वात मोठा गंभीर खुलासा करण्यात आला आहे. नेमका भाजपचा पराभव का झाला आणि येणाऱ्या या विधानसभेत भाजपला जागा किती मिळणार, त्यामुळे वरिष्ठ नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीमुळे सध्या भाजपच्या नेत्यांनी खूप मोठ्या चुका केल्या. ही चूक भाजपला महागात पडली आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेंना दिल्यानंतर महाराष्ट्रातील मुंबईतील मराठी माणूस खवळला आणि त्याच्या सर्व विरोधात मतं भाजप आणि शिंदेंना याचा फटका बसलाय, असा सर्वात मोठा अंतर्गत खुलासा सध्या सर्वेतून झालाय. येणाऱ्या विधानसभेत देखील भाजपला जवळजवळ पन्नास ते साठ जागांवरती आपला मोठा फटका बसणार आहे. भाजपच्या या विधानसभेमध्ये पंचावन्न ते साठ जागा येतील असा भाजपच्या टीमनेच एक सर्वे केला आहे. इतरांचे पक्ष फोडणे, नेत्यांना पक्षातून घेणे आणि नेत्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप संपवणे या सगळ्या गोष्टींना सध्या भाजपमध्ये खूप मोठे स्थान आहे. हेच कारण आता भाजपला महागात पडू लागले आहे आणि याचा फटका विधानसभेला बसून अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजप देखील महाराष्ट्रातून हद्दपार होऊ शकते असा सध्या सर्वे सांगतोय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया काय?